मित्रांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या आजच्या भागामध्ये Arjun Sayali ला विचारतो, Sayali हे काय झालं? मग आता Sayali म्हणते हाताला काच लागली. त्यावेळी Arjun काळजी व्यक्त करतो. मग आता Sayali म्हणते एवढं काही झालं नाही, आपण नंतर पाहूयात. आता shivani आणि तिची आई देखील तेथे आलेली असते. त्यावेळी Sayali आता shivani ला म्हणते तू याआधी कोर्टात यांना भेटली आहे. मग आता Arjun म्हणतो तू कोर्टामध्ये सगळं काही खरं सांगण्याचा निर्णय घेतला त्यासाठी thanks shivani, तू एकदम करेक्ट करतीयस, कारण Sakshi आणि महिपतसारखी माणसं खूप सेल्फिश असतात, त्यांचा उपयोग संपल्यानंतर कदाचित त्यांनी तुलाही संपवलं असतं. ती Sayali म्हणते हो बरोबर आहे, ते लोक काहीही करू शकतात. मग आता shivani ची आई म्हणते वकील साहेब, shivani अगोदर कोर्टात खोटं बोलली होती, मग आता कोर्ट तिला शिक्षा तर देणार नाही ना? त्यावेळी Arjun म्हणतो तसं काही होणार नाही, मी तिला माफीचा साक्षीदार म्हणूनच कोर्टात बोलवेन. आता तुम्हाला घाबरण्याची अजिबात गरज नाही हो, परंतु आपण आता एखाद्या सेफ ठिकाणी जाऊयात, कारण की तुम्हाला सेफ ठिकाणी ठेवणं खूप महत्त्वाचं आहे. जर Sakshi ला चुकून खबर मिळाली तर ती तुमच्या जीवावर सुद्धा उठू शकते. मग आता shivani म्हणते पण आता ह्यावेळी आम्ही कुठे जाणार? त्यावेळी Sayali म्हणते असं वाटतं आता ह्या क्षणी हिच्यासाठी सुरक्षित जागा म्हणजे आपलं घर आहे, आपण हिला एक रात्र आपल्या घरी घेऊन जाऊयात. त्यावेळी Arjun म्हणतो एकदम परफेक्ट Sayali, असं म्हणून तो shivani ला देखील सांगतो हे बघ तू मला माझ्या लहान बहिणीसारखी आहे, त्यामुळे तुझ्या सेफ्टीची सर्व जबाबदारी फक्त माझी असणार, तेव्हा तू आता आमच्या घरी चल. त्यावेळी Sayali म्हणते काकू तुम्हीसुद्धा कुठेतरी राहायला जा आजची रात्र, अगोदर जसं बाहेरून कुलूप लावलं होतं ना घराला तसंच कुलूप लावा आणि मग जा. ती Arjun ला विचारते आपण यांना कुसुमताईंच्या घरी ठेवूयात का एक रात्र? Arjun म्हणतो हो चालेल, काही हरकत नाही. मग आता shivani ला खूप वाईट वाटतं, कारण Arjun Sayali त्या दोघींची खूप काळजी करत असतात. त्यावेळी ती आता स्वतःचा गुन्हा कबूल करत म्हणते मी तुमच्याबरोबर एवढं खोटं बोलले, परंतु तुम्ही आमची किती काळजी करताय. त्यावेळी shivani ची आई म्हणते ती चूक सुधारण्यासाठी यांच्या बाजूने उद्या कोर्टामध्ये खरी साक्ष दे shivani. तेव्हा ती हो म्हणते. Arjun म्हणतो आता आपण निघूयात. दुसरीकडे Sakshi अण्णाला भेटायला जेलमध्ये आलेली असते, तेव्हा तिने आता उद्या कोर्टामध्ये जायचं आहे हे अण्णाला सांगितलेलं असतं. तेव्हा त्या Arjun सुभेदाराच्या हाती असं काय घवाड लागलंय, लगेच तारीखसुद्धा मागवून घेतली असं आता महिपत विचारतो. त्यावेळी Sakshi आता रागातच म्हणते मला काय माहीत, मूर्ख चैतन्याचा अशा वेळी कधीच आणि काही उपयोग होत नाही, पण मला खात्री आहे अण्णा यावेळी Arjun मला नक्की अडकवणार आणि मी सुद्धा तुमच्याबरोबर जेलमध्ये येणारच. ही Sakshi खूप टेन्शनमध्ये असते. हे पाहून अण्णा म्हणतो हे बघ बाळा, तुला बाहेरून काही आता मदत मिळू शकत नाही म्हटल्यावर गाढवाचे पाय धरावे लागणारच. आता आपल्याकडे गाढव नाही परंतु चावीचं माकड तरी आहे ना. त्यावेळी आता अण्णा मी त्याला सगळं काही खरं सांगू शकत नाही असं Sakshi म्हणते. तेव्हा अण्णा म्हणतो सगळं नको सांगू, थोडं थोडं सांग, जेवढं महत्त्वाचं आहे तेवढं सांगायचं, बाकीचं सोडून द्यायचं. हे आता अण्णा म्हणतो हे बघ, तेव्हा तू कोर्टात सांगितलं होतं ना की मी त्या दिवशी दारू प्यायले होते, हे सगळं काही खोटं आहे असं सांग. त्यावेळी Sakshi म्हणते अण्णा जर त्याला समजलं की मी त्याच्याशी खोटं बोललीये तर तो मला खरंच सोडून जाईल आणि आता जेवढा उपयोग होतोय ना त्याचा तेवढासुद्धा होणार नाही. त्यावेळी अण्णा म्हणतो जेवढं बाप सांगतोय ना तेवढंच करायचं आणि त्या माकडाला चांगलं घोळात घ्यायचं, सेंटिमेंटल करायचं, उगीच त्याला एवढे दिवस आपण पोचला नाही आहे. त्यावेळी Sakshi म्हणते बरं ठीक आहे, काय करायचं ते मी बघते आणि कोर्टात काय काय होतं ते मी तुम्हाला कळवते, तेव्हा काळजी घे असं म्हणून महिपतीला जायला सांगतो. तर आता दुसरीकडे Sakshi ही बाहेर येते आणि म्हणते की अण्णांना काय जाते सांगायला की तू कोर्टामध्ये खरं सांग, पण जर चैतन्याचा मी विश्वासघात केला, एवढे दिवस मी त्याच्याशी नाईलाजाने राहतीये, त्याचबरोबर माझी इच्छा नसतानाही त्याच्याबरोबर मी जी एंगेजमेंट केली आहे ती काय नुसती उगीच केली आहे का? मी चैतन्याला सगळं काही खरं सांगितलं तर मीच मोठ्या संकटात अडकेल असं म्हणून ती आता विचार करत असते नक्की Arjun ला असं काय माझ्या विरोधात सापडलं असेल. तर आता दुसरीकडे प्रिया ही अस्मिताला कॉल करून विचारते काय गं तुमच्या घरात काही नवीन अपडेट्स आहेत की नाही? तेव्हा अजून तरी काही अपडेट्स नाही आहेत, परंतु Arjun Sayali च्या नात्यावर मला थोडा संशय येतो, परंतु तू जी बातमी आणली होती ना Arjun Sayali च्या कॉन्ट्रॅक्ट मॅरेजची ती सगळी खोटी आहे असं मला वाटतं. तू अशी कशी म्हणू शकते त्यांचं कॉन्ट्रॅक्ट मॅरेज आहे ते? त्यावेळी प्रिया मनातल्या मनात विचार करते तुझ्या कवटीमध्ये थोडा मेंदू असता तर तुला लगेच समजलं असतं, परंतु नाही ना तो मेंदू, मग काय करायचं? त्यावेळी अस्मिता म्हणते अगं तुला समजतंय का मी काय बोलतीये? तेव्हा प्रिया म्हणते हो मी ऐकतीये, बोल ना. तेवढ्यातच Sayali आणि Arjun आता shivani ला घेऊन तेथे येतात. तेव्हा आता अस्मिता त्यांच्याकडे पाहते आणि प्रियाला म्हणते एक मिनिट हा फोन होल्ड कर, थांब जरा. मग आता प्रिया ठीक आहे असं म्हणते. तर आता shivani आतमध्ये आल्याबरोबरच ही कोण का Sayali असं कल्पना विचारते. तेव्हा Arjun म्हणतो ही Sayali ची मैत्रीण आहे. तेव्हा मैत्रीण आहे ना मग तिला चहा पाणी कर असं प्रताप म्हणतो. त्यावेळी Sayali म्हणते हो बाबा करते. Sayali म्हणते मला एक तुमच्याकडून परमिशन हवी आहे. मग आता पूर्णाजी विचारतात कसली परमिशन? तेव्हा हिची परीक्षा आहे ना त्यामुळे आज एक रात्र तिला इथे राहू द्यात का असं Sayali विचारते. आता Arjun म्हणतो कसं आहे ना एक दिवस तिला इथेच राहू द्यात. तिला अचानक घर खाली करायला सांगितलं, तिचाही नाईलाज होता. Sayali ला ती मार्केटमध्ये भेटली, मग Sayali म्हणाली की घरी चल, चालेल ना पूर्णाजी? त्यावेळी कुणी काही बोलत नाही. मग आता अस्मिता म्हणते इथे काय आपण अभ्यासिका उघडली आहे का असं रागातच जेव्हा ती म्हणते तेव्हा पूर्णाजी म्हणतात अस्मिता जरा शांत बस, आपल्या घरामध्ये कुणाचेही पाहुणे असो त्यांचं स्वागतच होतं. सुभेदारांचं मन मोठं आहे आणि शिक्षणाचा प्रश्न आहे. कल्पना आजची रात्र या मुलीला इथेच राहू दे. तर आता पूर्णाजी तेथून जातात तेव्हा Sayali Arjun एकमेकांकडे पाहून गालातल्या गालात हसतात, कारण त्या दोघांनाही आनंद झालेला असतो फायनली पूर्णाजीने परमिशन दिली म्हणून. तेव्हा आता तू इथे निश्चिंत राहा, काळजी करू नकोस असं कल्पना म्हणते. अश्विन म्हणतो आणि तू भरपूर अभ्यास कर म्हणजे उद्याचा पेपर तुला सोपा जाईल, इझी होईल. त्यावेळी ती ठीक आहे असं म्हणते. मग आता विमल म्हणते तुम्हाला चहा कॉफी लागली तर नक्की सांगा हा ताई. त्यावेळी आता shivani म्हणते मला काहीही नको, अहो तुम्ही इथे राहण्याची परमिशन दिली ना तीच माझ्यासाठी खूप आहे. या या सर्वांचं बोलणं ऐकत असते. shivani चा आवाज जेव्हा ती ऐकते तेव्हा मात्र ती मनातल्या मनात विचार करते की नक्की ही कोण असेल, हा आवाज कुठेतरी ओळखीचा दिसतोय परंतु कुठे मी ऐकलाय कळतच नाही असा प्रिया आता विचार करत बसते. दुसरीकडे आता गेस्ट रूममध्ये shivani असते. त्याचवेळी Sayali तिच्यासाठी जेवणाचं ताट घेऊन तेथे येते आणि म्हणते तू पोटभर खा, काही हवं असेल तर माग. तेव्हा shivani आता काहीच बोलत नाही, ती जरा अस्वस्थ असते. त्यावेळी Sayali तिच्याजवळ बसते आणि म्हणते काय झालं, तुला काही टेन्शन आलंय का, भीती वाटतीये का? मग आता shivani म्हणते हो. तेव्हा सत्याच्या मार्गाने जाताना कोणती भीती कसली भीती, आमचे मधुभाऊ म्हणतात माणूस काय करतो सत्य बोलताना ना दहा वेळा विचार करतो आणि ओ खोटं बोलायचं असेल ना पटकन बोलून टाकतो. आता अजिबात काळजी करू नकोस, सगळं काही ठीक होणार आहे आणि इथे निश्चिंत राहा असं म्हणून Sayali आता तेथून जाते. दुसरीकडे प्रिया आता नागराजची वाट पाहत बाहेर असते. त्यावेळी ती म्हणते हा नागोबा कोणत्या वेळात लपलाय काय माहीत. तेवढ्यातच तो बाहेर येतो आणि विचारतो काय झालं. त्यावेळी आता त्या शवगृहामध्ये जी बाई काम करत असते ती बाहेर येऊन थांबलेली असते. त्याचवेळी प्रिया आता तिच्याकडे जात तिच्यावरच विचारते काय गं तुला सांगितलं होतं ना इथे येऊ नकोस म्हणून, डायरेक्ट इकडे बॉडी घेऊन आली की काय, असं रागातच जेव्हा प्रिया विचारते तेव्हा ती ताई म्हणते की नाही मी बॉडी वगैरे घेऊन आले नाही, मी तुम्हाला हे सांगायला आली आहे की आमचे जे सिनियर सर आहेत ना ते आले आहेत, त्यांचं खूप लक्ष असतं त्यामुळे बॉडी वगैरे काही मिळणार नाही. त्यावेळी नागराज म्हणतोय शहाणे जास्त शहाणपणा करायचा नाही, काय कमी पैसा ओतलाय का तुझ्या डोक्यावर, काम झालं पाहिजे म्हणजे झालं पाहिजे. तेव्हा ती म्हणते काम करेन मी पण डॉक्टर आत्ता इथे असताना मी नाही करू शकत. त्यावेळी ते डॉक्टर काय चोवीस तास तुझ्या तिथे त्या शवगृहात पडलेले असतात का असं प्रिया म्हणते. त्या ती ताई म्हणते दोन दिवसानंतर सर हे बाहेर जाणार आहेत, मग मी ती बॉडी काढण्याचा नक्की प्रयत्न करेन. तेव्हा नागराज रागातच विचारतो दोन दिवस, तोपर्यंत आम्ही काही माशा मारत बसायचं का? प्रिया म्हणते रिलॅक्स, दोन दिवस तर दोन दिवस, पण नक्की बॉडी नंतर मिळाली पाहिजे. त्यानंतर ती ताई आता तेथून जात. राज म्हणतो आता दोन दिवस आपलं सर्व प्लॅनिंग पुढे ढकलणार. तेव्हा प्रिया म्हणते तसं नाही, उलट तुम्ही असा विचार करा ना की दोन दिवस आपल्याला प्लॅनिंगसाठी मिळाले आहेत, किल्लेदाराला चांगलंच बाटलीत उतरवणार, चला नाहीतर तुमची बायको चुकीच्या वेळी येईल, असं म्हणून ते दोघेही आतमध्ये जातात. तर दुसऱ्या दिवशी आता सुभेदारांच्या घरातील सर्वजण नाश्ता करत असतात. तेव्हा shivani म्हणजे श्वेता देखील नाश्ता करत असते. तर कल्पना तिला म्हणते हळूहळू नाश्ता करा. मग आता Sayali म्हणते तसं नाही, जरा पटापटच खाऊ द्या, असं म्हणून ती शिवानीचं नाव घेणार असते. तेव्हा सर्वजण Sayali कडे पाहतात. तर Arjun आता बाजू सावरत म्हणतो उलट श्वेताला पटापट खाऊ द्यात, कारण आम्ही तिला ड्रॉप करणार आहोत. तेव्हा प्रताप म्हणतो ही तर चांगली आयडिया आहे, परंतु पेपर सोडवताना तीन गोष्टी नेहमी लक्षात राहिल्या पाहिजे. पहिलं म्हणजे पोट भरलेलं पाहिजे, दुसरं म्हणजे झोप नीट झालेली पाहिजे. त्यावेळी अस्मिता विचारते तिसरी कोणती आहे? मग आता अश्विन म्हणतो तिसरा म्हणजे अभ्यास नीट झालेला हवा, जो तुझा कधीच झालेला नसायचा, असं म्हणून तो अस्मिताची गंमत करतो. तेव्हा आता अस्मिता लगेच अश्विनवर चिडते आणि म्हणते तू पाहुण्यांसमोर सुद्धा मला सोडत नाही, असं म्हणून ती नाश्त्याची प्लेट घेऊन आतमध्ये जाते. त्यावेळी आता सर्वजण तिच्यावर पुन्हा हसतात. पूर्ण आजी म्हणतात अश्विन बाळा तू असं का करतो, तिला सारखं चिडवत जाऊ नकोस. तेव्हा अश्विन म्हणतो एवढं तर चालतं ना. मग आता Sayali म्हणते मी तुमच्या सर्वांसाठी कॉफी बनवते, असं म्हणून ती किचनमध्ये जाते. त्या पाठोपाठ अर्जुनसुद्धा जातो आणि तिला विचारतो shivani साक्ष देईल ना बरोबर, शेवटच्या क्षणी ती असं खोटं तर काही सांगणार नाही ना? तेव्हा आता Sayali म्हणते नाही, काही सांगणार नाही. मग आता इकडे सर्वजण गप्पा मारत असतात. त्यावेळी प्रताप म्हणतो या श्वेताच्या निमित्ताने आपल्या मुलांच्या त्या लहानपणीच्या सर्व आठवणी जाग्या झाल्या कल्पना, असं म्हणायचं. कारण अगं आपली मुलंसुद्धा परीक्षेला जायची तेव्हा आपल्याला किती टेन्शन यायचं. मग आता विमल अश्विनची एक आठवण सांगते की अश्विन दादा खूप आजारी होते लहानपणी, तरीही दुसऱ्या दिवशी पेपरला गेले आणि येताना तापाने खूप फणफणले होते, हो की नाही? मग आता कल्पना म्हणते हो ना, अगं ती आठवणसुद्धा नको वाटते मला. अशाच सर्वांच्या गप्पा सुरू असतात. त्यानंतर Arjun ला एक फोन येतो म्हणून तो फोनवर बोलण्यासाठी बाहेर जातो. इकडे सर्वजण आता हसत असतात तेव्हा Arjun ला तो डिस्टर्ब होतो म्हणून तो लगेच बाहेर फोनवर बोलायला जातो. बोलत असताना त्याला समजतं की प्रिया इथे आली आहे. तो लगेच फोन ठेवतो आणि मनातल्या मनात विचार करतो तन्वी आत्ता ह्यावेळी इथे कशी, असं काय झालं असेल कळतच नाही. मग आता तो मोठ्यानेच म्हणतो तन्वी, अगं तन्वी आत्ता ह्यावेळी तू इथे कशी? तेव्हा घरातील सर्वजण आश्चर्याने Arjun कडे पाहतात. तेव्हा Sayali ला समजतं की तन्वी आली आहे म्हणूनच ती खूप घाबरते. त्यावेळी आता इकडे मनातल्या मनात पुन्हा प्रिया विचार करू लागते की माझं एवढ्या मोठ्याने Arjun आज नाव कसं घेतोय, आज माझं सुभेदारांच्या घरात जोरदार स्वागत होते ते पण Arjun कडून.
तिला आश्चर्य वाटतं. इकडे पूर्णाजीला समजतं की तन्वी आली. इकडे आता Arjun लगेच तन्वीकडे जातो आणि तिला विचारतो, काय गं आज तू इथे कशी? आज तर आपली हेअरिंग आहे ना कोर्टामध्ये, मग तू तिकडे नाही येणार का? त्यावेळी प्रिया आता म्हणते, अरे हे तर मी तुला विचारायला हवं, आज तुझ्या लाडक्या केसची तारीख आहे ना आणि तू इथे कसा? तर इकडे आता Sayali ही मनातल्या मनात विचार करते काहीतरी करायला हवं. ती बाहेर Arjun आणि प्रियाकडे पाहत असते. ते Arjun हा प्रियाला म्हणतो, अगं तू येताना पाहिलं ना, मी म्हटलं तुलासुद्धा कोर्टात यायचं असेल. ती म्हणते, अरे तू तर खूपच गोड बोलतोस आज, पण मी अगोदर पूर्णाजीला भेटून येते, नाहीतर तिला वाईट वाटेल ना, मी आलेच. असं म्हणून ती आतमध्ये जायला निघते. Arjun ला खूप टेन्शन येतं. इकडे Sayali ला काय करावं सुचत नाही. कल्पना आता श्वेताला म्हणते, अगं तू कॉफी पिऊन घे. त्यावेळी Sayali म्हणते, कॉफी वगैरे काही नको, आपल्याला खूप उशीर होईल, तू चल बरं अगोदर. असं म्हणून ती श्वेताचा हात पकडते आणि लगेच आपल्या रूमकडे घेऊन जायला निघते. त्यावेळी इकडे Arjun हा प्रियाला म्हणतो, अगं तन्वी थांब जरा, मला बोलायचंय तुझ्याबरोबर. पण आता ती न ऐकताच तशी आतमध्ये येते. आतमध्ये आल्याबरोबरच इकडे Sayali ही श्वेताला घेऊन खूप पटकन आतमध्ये जायला निघते. त्यावेळी आता प्रिया shivani कडे पाहते आणि मनातल्या मनात विचार करते, हिला मी कुठेतरी पाहिलेलं दिसते. Arjun आता रागातच प्रियाकडे पाहत असतो. त्यावेळी आता आपण कुठे पाहिलं, कोर्टामध्ये पाहिलंय का? आणि हिचा आवाजसुद्धा ओळखीचा दिसतोय. कोर्टात हिने साक्ष दिली होती तीच आहे काही, पण ती इथे कशी असेल असा विचार आता पुन्हा एकदा तिच्या मनात येतो. तर आता मित्रांनो, पुढील भागामध्ये Arjun आणि Sayali हे दोघेही बाहेर असतात. त्यावेळी आता Sayali मुद्दामच विचारते, काय गं आज कोर्टात जाण्याऐवजी तू इकडे कशाला आलीस? ते मला समजलं, आपल्या आश्रमातील एक मुलगी इथे आली आहे, काय नाव आहे बरं तिचं? मग आता कल्पना म्हणते की तिचं नाव श्वेता, तू नाही ओळखत का तिला? तेव्हा प्रिया म्हणते, आश्रमात अशी कोणतीही श्वेता नावाची मुलगी नव्हती. आता Arjun ला आणि Sayali ला तिचा खूप राग येतो. अशाच मालिकेंचे पुढील भाग पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब.